नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परदेशात पळून गेलेला गुंड निलेश घायवाळ याच्या विरोधात ब्लू कॉर्नर नोटीस निघाला आहे. पुणे पोलिसांनी निलेश घायवाळबाबत इंटरपोलला पत्र लिहिलं होतं. त्यानंतर इंटरपोलने तातडीने कारवाई करत निलेश घायवाळ विरोधात ब्लू कॉर्नर नोटीस जारी केलाय. आणि बरोबरच गुंड निलेश आणि त्याचा भाऊ सचिन घायवाळ यांच्या कारनाम्यामुळे राज्यात सत्ताधारी सध्या सत्ताधारी विरुद्ध विरोधक आणि सत्ताधारी विरोधी सत्ताधारी असा सामना रंगलेला पाहायला मिळतोय. रोहित पवार सातत्याने गुंड घायवाळ बंधूचे भाजप नेत्यासोबतच्या संबंधाची माहिती उघड करत आहेत आणि बरोबरच त्यांच्यावर भाजप आमदार प्रणी प्रवीण दरेकर यांनी रोहित पवारांसोबतचे त्यांचे फोटो प्रसिद्ध केले. त्यावर आता रोहित पवारांनीही बॉम्ब टाकला. थेट मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासोबत सचिन घायवाळ स्टेज शेअर करत आहेत. एवढंच नाही तर देवेंद्र फडणवीस आदरपूर्वक गुंडाचा जाहीर सभेत नाम उल्लेख करत असल्याचा व्हिडिओ पोस्ट केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार हे घायवाळ बंधू संबंधित रोज एक नवा खुलासा करत आहेत. भाजपाचे संजय विखे यांच्या प्रचारासाठी आयोजित सभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. या सभेच्या मंचावर सचिन घायवाळ देखील उपस्थित असल्याचा खुलासा आमदार रोहित पवार यांनी केलाय. एवढंच नाही तर मुख्यमंत्री मंचावर उपस्थितांची नावे आदरपूर्वक घेत असताना त्यांनी सचिन घायवाळचा देखील उल्लेख करतात. या संबंधितचा व्हिडिओ रोहित पवारांनी मात्र सोशल मीडियावर पोस्ट केलाय. आणि रोहित पवार म्हणालेत की मी काही मुख्यमंत्र्यांवर आक्षेप घेत नाही. लोकसभा निवडणुकीवेळी सुजय विखे यांच्या प्रचारासाठी आयोजित सभेचा हा व्हिडिओ आहे. भाजपाचे राम शिंदे यांनी जी नावे मुख्यमंत्र्यांना दिली त्याचाच उल्लेख त्यांनी केलाय. त्यामुळे सचिन घायवाळ हा नेमकी कोणाचा कार्यकर्ता आहे असा सवाल इथे उपस्थित केला गेलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणालेत की निलेश घायवाळ याला पासपोर्ट मिळाल्यास मिळवण्यासाठी त्यांनी अहिल्यानगर जिल्ह्यातून अर्ज केला होता. तेव्हाच्या राजकीय दबावपोटी निलेश घायवाळ पोलिसांनी क्लीन चिट दिला होता. ती कोणाच्या दबावामुळे दिला होता आणि घायवाळ कोणाचा गुन्हा घायवाळ कोणाचा कोणताच घायवाळवर कोणता गुन्हा दाखल नाहीये असा अहवाल पोलिसांनी कोणाच्या दबावपोटी दिला असे प्रश्न मुख्यमंत्री फडणवीस यांनी विचारले होते. याचा पासपोर्टचा वापर करून तो परदेशात पळून गेला होता तेव्हा त्यांनी निवडणुकीत कोणाचं काम केलं होतं, त्याच्या डोक्यावर कोणाचा आशीर्वाद होता असा सवाल फडणवीसांनी उपस्थित केला. त्याचबरोबर त्यांनी निलेश घायवाळला पोस्ट पासपोर्ट कसा मिळाला याची चौकशी करणार असल्याचं म्हटलंय. निलेश घायवाळ हा पासपोर्ट बनवून परदेशात फरार झाल्याचं म्हटलं जातंय. त्याच्या पासपोर्टची आता चौकशी केली जाणार असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय. त्यावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्र्यांना उपरोधक टोला लगावलाय. त्यांनी आभार त्यांनी आभार मानले. त्या म्हणाल्यात की उशिरा का होईना मुख्यमंत्र्यांनी मान्य केले की हा गंभीर गुन्हा आहे, त्याचीही चौकशी होईल हे त्यांना त्यांनी देशाला उशिरा का होईना सांगितलं. खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्यात की देशात एखाद्या शेतकऱ्यांना कर्ज काढताना त्यांच्याकडे दहा कागदपत्र मागितले जातात, मात्र तरीही कर्ज मिळत नाही. या उलट एका गुंड फेक पासपोर्ट तयार करून देशात देश सोडून बाहेर फिरतोय, पण कोणाला पत्ता लागत नाही. याची माहिती केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि परराष्ट्रीय मंत्री एस जयशंकर यांना देखील देणार आहे. विमानतळावर एवढ्या मोठ्या प्रमाणात सुरक्षा तैनात असते, इमिग्रेशन असते, तरीही ही व्यक्ती पळून जाऊ शकते. ही गंभीर बाब आहे. याची माहिती केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यापर्यंत पोहोचणार आहे, असंही सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.